अहिल्यानगरमधील शिवसेना युवा सेना जिल्हा प्रमुख व स्वराज्य कामगार संघटनेचे अध्यक्ष पप्पू उर्फ योगेश गलांडेवर खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. एमआयडीसीतील लाखोंची खंडणी प्रकरणाने राजकीय वर्तुळासह औद्योगिक क्षेत्रात खळबळ उडवली आहे. पोलिसात दाखल झालेल्या फिर्यादीनुसार पप्पू उर्फ योगेश गलांडे आणि त्यांचा साथीदार दत्तात्रय तापकिरे याच्यावर गेल्या दोन वर्षात सहा लाख रुपयांची खंडणी उकळल्याचा गंभीर आरोप करण्यात आलाय. फिर्यादीच्या म्हणण्यानुसार एक्साइड इंडस्ट्रीजकडून मिळणारे जॉब वर्क चालू ठेवण्यासाठी प्रत्येक ऑर्डरवर दहा टक्के रक्कम द्यावी लागेल असा दबाव टाकून पैशासाठी वारंवार धमक्या देण्यात आल्या. पैशांचा प्रवाह थांबवल्यानंतरही भविष्यात एमआयडीसीतून कोणतंही काम मिळू देणार नाही अशा स्पष्ट धमक्या देण्यात आल्याचं तक्रारीत नमूद आहे. तर पोलिसांनी या गंभीर प्रकरणी गुन्हा दाखल करून तपास सुरू केलाय. या खंडणी प्रकरणात राजकीय हस्तक्षेप आणि उद्योग क्षेत्रावरचा दबाव यावर चर्चा रंगली आहे. तर या प्रकरणी पुढील तपासात आणखी धक्कादायक गोष्टी उघड होण्याची शक्यता वर्तवली जाते. Bureau report, news today twenty four.
मी चिरंजीव दत्तात्रय गाडवे, राहणार गोलेगाव फाटा, गणेश चौक. मी आज M I D C police ठाण्यात एक तक्रार दाखल केलेली आहे. जिल्हा युवा सेनेचा जिल्हा प्रमुख व स्वराज्य कामगार संघटनेचा अध्यक्ष योगेश गलांडे व दत्ता तापकिरे यांच्या विरोधात मी तक्रार केलेली आहे. मला मागील गेल्या तीन वर्षापासून योगेश गलांडे व दत्ता तापकिरे हे मला शीतल इंडस्ट्रीज नावाची एक कंपनी आहे, तिथं ऑफिसमध्ये बोलवून, फोन करून तिथं बोलवून मला धमकावतात. मी ज्या नामांकित कंपनीत काम करतो, जिथं मी कॉन्ट्रॅक्टर आहे, तिथं माझ्या प्रत्येक वर्क ऑर्डर आणि परचेस ऑर्डरच्या मागे आम्हाला दहा टक्के देण्यात यावे, नाहीतर आम्ही तुला तिथे काम करून देणार नाही अशी धमकी देतात. आणि जर मी पैसे देण्यास नकार दिला तर तुला आम्ही जीवच मारू किंवा कंपनीच्या मॅनेजमेंटशी बोलून आम्ही तुझं व्हेंडर कोड ब्लॅकलिस्ट करू, अशी वारंवार मला धमकी देतात. तर त्या संदर्भात मी आज M I D C police ठाण्यात तक्रार नोंदवली आहे. तर माझा पोलीस प्रशासनावर विश्वास आहे की ते कठोर कारवाई करतील या गुंड प्रवृत्तीच्या लोकांवर. योगेश गलांडे व दत्ता तापकिरे हे गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत, यांना कठोर शिक्षा व्हावी अशी माझी नम्र विनंती आहे. व कंपनीच्या माझी जी नामांकित कंपनी जिथं मी कॉन्ट्रॅक्टर आहे तिथं माझा त्या कंपनीच्या मॅनेजमेंटला माझी नम्र विनंती आहे, योगेश गलांडे व दत्ता तापकिरे हे गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत, हे मलाच नाही तर इतरही व्हेंडर लोकांना धमकावतात व दहा टक्क्याची खंडणीची मागणी करतात. तर तुम्हीही त्यांच्या कुठल्याही भूलथापाला न येता त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी माझी नम्र विनंती आहे.